काय झालं, का रडतेस?
आई, मला टीचरने मारलं.
का हो टीचर, माझ्या मिनूला का मारलं तुम्ही? किती रडत आहे? काय झालं हो? अच्छा, तुमची मिनू ना, तिला साधं सोपं गणित येत नाही. मी तिला फक्त विचारलं दोन अधिक दोन किती झाले, ते सुद्धा तिला सांगता येत नाही. बघा, विचारा, हे बघा, दोन अधिक दोन किती झाले मिनू सांग. पाच.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बघा, म्हणून मारलं मी तिला. ठीक आहे, येत नाहीये, शिकता शिकता शिकेल ती, म्हणून काय एवढं मारायचं? असं चालणार नाही हा, नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा, नाही तर मी प्रिन्सिपलकडे तुमची कंप्लेंट करेन. हा, चल का घरी.
नाही, मी काय नाही केलं. तुझ्या गुरुजीकडे तुझ्या.
काय झालं ग, का रडतेस? काय झालं ओ मिनूची आई? काय हो बाई, माझ्या मुलीला का मारलं? अच्छा, तिला का मारलं? हे बघा, तिला साधं सोपं गणित येत नाही. तिला विचारलं एक अधिक एक किती, ते सुद्धा बोलता येत नाही. तीन. अच्छा, बरोबर आहे, बरंच केलं. अजून मारा, अजून मोठी छडी घ्या आणि अजून मारा. छडी लागे छम छम, विद्या येई घम घम. छडी लागल्याशिवाय तिला विद्या येणार नाही, तिला कळणार नाही. मारा अजून चार फटके अजून द्या, त्याशिवाय तिला कळणार नाही. हो, बरोबर आहे, छडी लागे छमछम, विद्या येई घम घम. बरोबर आहे. तुमच्यासारखे पालक असले तर बरोबर मुलांना शिस्त लागते. हो हो, चल गा.